नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवूया मसाला. कोणता मसाला? तर आपला घाटी मसाला. सातारा आणि घाटमाथ्यावर आम्ही ह्याला घाटी मसाला असे म्हणतो. आता ह्या ज्या मिरच्या दिसत आहेत ह्या तीन प्रकारच्या मिरच्या मी मिक्स केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये मी एक किलो आडमोडी म्हणून नावाची मिरची आता बाजारात आली आहे ती घेतलेली आहे आणि पावशेर बेडगी आणि पावशेर लवंगी मिरची घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये मिरच्या टाकून आपल्याला थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचे आहेत. मिरच्या जास्त करपणार नाहीत याची काळजी घ्यावी. आणि कढईमध्ये आता मिरच्या काढून झाल्यानंतर आपण काय करायचे, धने टाकायचे आहेत. आता धने जे आहेत तेही आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. धने जास्त करपून द्यायचे नाहीत, नाहीतर उग्रट असा वास येईल. तर आता काय केले, मी प्रथम धने टाकलेले आहेत. आता तुम्हाला व्हिडिओ मी जरा स्टॉप करत दाखवत आहे, त्यामुळे फास्ट होईल, कारण धने भाजायला वेळ लागेल. कढई आपली जाड असल्यामुळे धने जरा वेळाने भाजतील. आता सारखं का असं ह्या ह्या पद्धतीने ह्याला हे करत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं जेणेकरून धने खाली लागणार नाहीत. आता धन्यांचा कलर तुम्ही चेंज झालेला बघू शकता. धने आपले चांगले भाजलेले आहेत आहेत. आता आपण कढईतून धने काढू आणि ह्याच्यामध्ये मिरे टाकू. आता मिरेही आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. मिऱ्यांमध्ये आता मी इथे लवंग टाकणार आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई तुम्ही तर रेसिपी दाखवताय, पण तुम्ही दीड किलोच्या मसाल्यासाठी सौदा किती घेतला ते नाही सांगितलं, त्याचं प्रमाण सांगा. तर काय करायचं आहे, कोणत्याही मिरचीच्या सौद्याच्या दुकानामध्ये तुम्ही जर गेला आणि तिथे जर बोलला की दादा आम्हाला एक किलोची मिरची करायची त्याचा सौदा द्या, दोन किलोची करायची आहे त्याचा सौदा द्या, ते बरोबर प्रमाणात तुम्हाला देतील. तर आता काय करायचं आहे, मी इथे कढईमध्ये बघू शकता त्या लवंग आणि मिऱ्यांमध्ये दालचिनी आणि आपले जे तीळ आहेत, मेथी आहे ते ह्याच्यामध्ये टाकून हेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे स्पीडनं भाजायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये तीळ असल्यामुळे तीळ लगेच खालून लागतात. आता काय करायचं आहे, हा मसाल्याचा सौदा आहे. ह्याच्यामध्ये काय काय आहे तुम्हाला दिसतच असेल, तमालपत्र आहे, बडीशेप आहे, कस्तुरी मेथी आहे, जी केशरी फुले केशरी कलरची फुले दिसत आहेत ती पण मसाल्याची फुले आहेत आणि दगडी फुल म्हणून एक आहेत. आता हेही आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे आहेत. हे तर सर्वात कमी वेळात भाजायचं आहे, कारण लगेच काळं पडेल तमालपत्र. आता काय करायचं, हे मसाले काढून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये शाही जिरे आणि आपले जे जिरे आहेत ते टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. शाही जिऱ्यामुळे वास खूप छान येतो, त्यामुळे हे टाकायला अजिबात विसरू नका. आता जिरेही आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि जिरे काढून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल ह्याच्यासाठी टाकायचं ज्याच्यासाठी हिंगाच्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हो, ह्या हिंगाच्या वड्या आहेत. आता हिंग का टाकायचं, तर हिंगामुळे चटणीला चांगला सुवास येतो. आता तुम्ही बघू शकता की दोन्ही तिन्ही प्रकार चारी बाजूने आपल्याला काय करायचं आहे, हिंग तळून घ्यायचं आहे. आता हिंग तळत तळत जर तुम्ही जर माझा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, सबस्क्राईब करत करत कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. कमेंट ह्याच्यासाठी करा जेणेकरून मलाही कळेल की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का, माझी काही चूक झाली असेल तरी मला सांगत जावा. आता हिंग काय करायचं आहे, आपल्याला काढून घ्यायचे आहे.
आता हिंग काढली की त्याच तेलामध्ये आपण काय करायचं आहे, मसाला वेलची जी असते ती आणि चक्री फूल ह्याच्यामध्ये टाकून चांगले तळून घ्यायचे आहेत. आता हे चांगले तळलेले आहेत, आता हेही बाहेर काढू. आता ह्याच्यामध्ये जे टाकले आहे ते आहे हळकुंड. हळकुंड टाकायचा मेन मुद्दा म्हणजे चटणीला कलरही चांगला येतो. आता हळकुंड आपण चांगले तळून घ्यायचे आहेत. हळकुंड तळायला जरा वेळ लागतो, कारण तेल चांगलं हळकुंड चांगलं तळले की ते अशा पद्धतीने फुगतं. आता बघू शकता हळकुंडही चांगलं आपलं तळून झालेलं आहे आणि हळकुंड तळल्यामुळे त्याचा कलरही तेलाचा पिवळा झालेला आहे. आता हळकु हळकुंड तळून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत सुंठ. तुम्हाला जर सुंठ कशी बनवायची ते माहीत नसेल तर मला सांगा, मी तुम्हाला सुंठ कशी बनवायची ते त्याही व्हिडिओ दाखवेन. आता सुंठ चांगली तळून झाली की आपण हिलाही बाहेर काढायची आहे. सुंठ तळायला त्यातल्या त्यात वेळ लागतो हळकुंडाप्रमाणेच, त्यामुळे सुंठ चांगली तळून घ्या. आता बघू शकता आपली सुंठ चांगली तळून झालेली आहे. सुंठ तळून झाली की आपण जो मसाला एका परातीमध्ये काढला त्याच्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण घाटी मसाला मिक्स करण्यासाठी काय लागतं ते बघूया. प्रथम खोबऱ्याच्या तीन चार वाट्या मी इथे खिसून घेतलेल्या आहेत. कांदा जवळजवळ पाऊण ते एक किलो मी चिरून घेतलेला आहे. ताही चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता लाल झाला की ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर ना ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि आपण जो सौदा घेतलेला आहे तो वेगळा घ्यायचा आणि हा कांदा आणि बाकीचं जे आहे लसूण, कांदा, खोबरं हे वेगळं घ्यायचं आहे आणि डंकावर जाऊन कुटायचे आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Thank you.